वामनदादांची शायरी अशी आहे की ती सामान्य माणसालाही कळते आणि उच्च शिक्षित माणसालाही कळते. ते वामनदादा चळवळीचे फाउंडर आहेत.
त्या वामनदादा कर्डक यांच्या गीतांमुळेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जे आहे ते तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे.
हे भारत Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहितच असेल की महाकवी वामनदादा कर्डक यांचा 15 ऑगस्ट या दिवशी जन्मदिवस असतो आणि तो संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये साजरा केला जातो. गेले 11 वर्षे स्वरांजली कला क्रीडा मंचच्या वतीने पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये वामनदादा कर्डक यांचा जयंती महोत्सव साजरा केला जातो. या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या मान्यवरांना पुरस्कार दिले जातात, वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. आता माझ्यासोबत प्रकाशजी डोळे आहेत, जे गेल्या 11 वर्षापासून वामनदादा कर्डक यांचा जयंती महोत्सव साजरा करतात. त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रकाशजी, काय सांगाल तुम्ही की गेल्या 11 वर्षापासून तुम्ही वामनदादा कर्डक यांचा हा जो जयंती महोत्सव साजरा करताय, काय त्याचा पाठीमागचा उद्देश आहे, काय सांगाल?
जे वामनदादा कर्डक यांनी आपल्या पूर्ण हयात या समाजासाठी अथक परिश्रम घेऊन हा बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही जनमानसामध्ये प्रसारित केली आणि त्या वामनदादा कर्डक यांच्या गीतांमुळेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जे आहे ते तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि असं काम करत असणारे वामनदादा कर्डक यांचं कुठंतरी स्मरण व्हावं, त्यांच्या कार्याची पावती ही उद्याच्या पिढीपर्यंत पोचावी, हाच एकमेव उद्देश घेऊन ही स्वरांजली कला क्रीडा मंच गेले 11 वर्ष झालं ही वामनदादा कर्डकांचं स्मरण करत आहे. त्यांच्या कार्याची पावती ही जनसामान्यापर्यंत पोहोचवायचं काम फक्त हे स्वरांजली कला क्रीडा मंचाच्या माध्यमातून होतं. आणि ते होत असताना वामनदादा कर्डक बरोबरच जे जे महान गायक आहेत, त्या महान गायक जे आहेत त्यांचंही योगदान लक्षात घेऊन त्यांच्याही नावाने या शहरामधील जे काय कार्यकर्ते आहेत, समाजाप्रती योगदान देणारे आहेत, त्यांचा सुद्धा पुरस्कार देऊन सन्मान होत असताना आम्ही त्या सन्मानाला सुद्धा नावं महाकवी मग राजानंद गडपैले असतील, श्रावणे यशवंते असतील, या सर्व जे काही गायक होऊन गेले ज्यांचं कार्य, त्यांच्याही नावाचं जागृत व्हावं, ते समोरच्या पिढीपर्यंत पोहोचावं म्हणून अशा या महान गायकांच्या नावाने देखील आम्ही वामनदादा कर्डक जयंतीमध्ये त्यांच्या नावाने पुरस्कार देत असतो.
वामनदादाची गीतं असतील, वामनदादांची शायरी असेल, ती शायरी वामनदादांनी प्रत्येक गाव खेड्यापर्यंत, अगदी जनमानसांपर्यंत साध्या सोप्या शब्दामध्ये कवितेमध्ये ती मांडलेली आहे. आणि वामनदादांची शायरी अशी आहे की ती सामान्य माणसालाही कळते आणि उच्च शिक्षित माणसालाही कळते. ते वामनदादा चळवळीचे फाउंडर आहेत असं म्हणल्यास म्हणजे अतिशयोक्ती ठरणार नाही. त्या वामनदादाच्या कार्याचा एक गुणगौरव व्हावा किंवा ते येणाऱ्या पुढील पिढीला वामनदादाची महती, वामनदादांचं कार्य कळावं या उद्देशाने आमची ही स्वरांजली कला क्रीडा मंच गेले 10 वर्ष झाले सातत्याने कार्य करत आहे, काम करत आहे. आणि यावर्षी आम्ही हा म्हणजे भोसरी इतपतच मर्यादित न ठेवता पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने, संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. तर या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आम्ही जे वामनदादांसोबत राहिलेले कवी गायक असतील त्यांना आम्ही पुरस्कार देऊन त्यांना पुरस्कृत करतो किंवा त्यांची कार्याची महती समाजापर्यंत पोहोचावी हाच यामागचा आमचा उद्देश आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की यावर्षी ज्या व्यक्तींनी वामनदादा कर्डकांवर 1 ते 5 असे खंड लिहिले आहे, तसे आमचे ते आदरणीय डॉक्टर प्राध्यापक सागर जाधव सर यांना आम्ही इन्व्हायटेड करत आहोत आणि खास त्यांचा एक विशेष सत्कार सोहळा या ठिकाणी आम्ही ठेवणार आहोत. आणि त्यांच्या वतीने या कार्यक्रमाची सुरुवात त्यांच्या शब्दांनी किंवा त्यांच्या मनोगताने, म्हणजे केवळ तेच बोलतील आणि वामनदादा काय होते हे त्यांच्या शब्दात ते व्यवस्थित सांगतील. अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय. आणि या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून, पिंपरी चिंचवड शहरातून, पुणे शहरातील संपूर्ण कलाकारांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, सर्वांनी उपस्थित राहावं, हाच एक आमचा सर्वांचा मनोग्रह आहे. आणि या कार्यक्रमाची तारीख आहे 31 ऑगस्ट 2025, वार आहे रविवार, म्हणजे सुट्टीचा दिवस आहे आणि सभागृह आहे आचार्य अत्रे नाट्यगृह. सायंकाळी 5:30 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. सो या कार्यक्रमाला सर्वात म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व कलाकारांनी किंवा कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे हीच आमची विनंती. जय भीम.
तुम्ही आता म्हणालात की वामनदादांची महत्व जे आहे, वामनदादांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचावं. तुम्ही बी एक वामनदादांचे शिष्य स्वतः तर वामनदादाबद्दल चार ओळी.
जी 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 हां. वामनदादांचं एक गीत मला पूर्वीपासून मनाला खूप भावतंय आणि ते सादर करते. वामनदादा बाबासाहेबांविषयी म्हणतात की भीम माझा लढे देत होता, मला समतेकडे नेत होता, भीम माझा लढे देत होता, मला समतेकडे नेत होता. असे अनेक गाणे वामनदादांची आहे जे आपण त्या प्रोग्राममध्ये सर्व गायकांच्या मुखातून ऐकणार आहोत.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.